छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सिटी चौक पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या सुफा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी येथे बनावट कागदपत्रे तयार करून नोकरी मिळवण्याप्रकरणी एकावर गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गुन्हा न्यायालयाच्या आदेशानंतर नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी डॉक्टर एजाज अली यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आरोपी नसीम इक्बाल मदनानी यांनी दहावी उत्तीर्ण नसतानाही खोटी कागदपत्रे तयार करून मौलाना आझाद कॉलेजमध्ये अकरावी बारावीचे शिक्षण घेतल्याचा आरोप मागील पंचवीस वर्षांपासून बनावट शैक्षणिक कागदपत्रांवर सोसायटीमध्ये नोकरी मिळवल्याचा आरोप करण्यात आला. तसेच या काळात लाखो रुपयांचा पगार उचलल्याचा दावा तसेच शासनाच्या शिष्यवृत्तीच्या खात्यातील तीन लाख शेहेचाळीस हजाराची रक्कम स्वतःच्या खात्यात वळवून आर्थिक अपहार केल्याचा आरोप आहे. संस्थेकडून गठीत करण्यात आलेल्या चौकशी समितीने अहवाल दिल्यानंतरही आरोपीने संस्थेची आणि समितीची बदनामी केल्याचे फिर्यादीने पोलिसांना सांगितले. त्यामुळे न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणाचा प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक मुठाळ यांनी केला. तसेच पुढील तपासाची जबाबदारी पोलीस हेड कॉन्स्टेबल खैरनार यांच्याकडे देण्यात आली आहे. या प्रकरणातील पुढील कारवाई आणि चौकशी सुरू असल्याचे सिटी चौक पोलीस यांनी सांगितले आहे.